तर नमस्कार मित्रांनो, आज तुमचा भाऊ घेऊन आलाय व्हिडिओ. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता मित्रांनो, आज तुम्हाला भेटणार आहे कमीत कमी अडतीस प्रकारच्या wedding पत्रिका तुम्हाला भेटणार आहे, पी एच डी फाईल तुम्हाला भेटणार मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघावा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका. आपल्या चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हं? तर मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव आहे shauryamultimedia. आपल्या चॅनल आज तुम्हाला कमीत कमी एक जी बी डाटा तुम्हाला फ्री भेटणार मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. हं? बघू शकता मित्रांनो, थंबनेल तुम्ही पाहिलाच ना, आज आपला थंबनेल तुमचा बुक काय कुठल्या प्रकारे देणार तुम्हाला व्हिडिओ देणार मित्रांनो आज तुम्हाला. तर मित्रांनो हा आहे आपला दुसरा पार्ट नंबर टू तुमचा भाऊ तुम्हाला एकूण एकूण तुम्हाला पत्रिका तुम्हाला अडतीस प्रकारच्या तुम्हाला पत्रिका तुम्हाला भेटणार मित्रांनो, wedding पत्रिका मित्रांनो. त्या हे आहे पूर्ण एक जी बीचं एक जी बीचंच पुढचं फोल्डर मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हे फोल्डर आहे भेटणार तुम्हाला मित्रांनो, पूर्ण एक जी बीचं फाईल तुम्हाला पूर्ण भेटणार मित्रांनो. तर मित्रांनो पूर्ण बघावा. हम्म या आहे पत्रिका, ह्या आहे पी एच डी फाईल तुम्हाला भेट मित्रांनो, पी एच डी फाईल भेटणार तुम्ही मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, हे जे पी जी फाईल तुम्ही केलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे पहा, हे आहे तीन नंबरची फाईल. हां मित्रांनो, एवढं भारी प्रकारचे मटेरियल मटेरियल तुम्हाला देतो मित्रांनो, बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम भारी प्रकारचे तुम्हाला मटेरियल तुम्हाला भेटणार मित्रांनो. या फाईल ओपन करा खूपच वेळ लागू शकतो मित्रांनो. अडतीस प्रकारच्या फाईल तुम्हाला दिला मित्रांनो, पी एच डी फाईल तुम्हाला भेटणार मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, एकदम हटके केले मित्रांनो, एकदम एकदम हटके एकदम हटके प्रकारचे केलेले आहे मित्रांनो मी. ह्या आहे मा जुना डाटा आहे मित्रांनो, हा तुम्हाला फ्री देतो मित्रांनो मी, एकदम डाटा तुम्हाला फ्री देणार मित्रांनो. पण या फाईलला कमीत कमी चार स्टेपमध्ये पासवर्ड राहणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघावा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका मित्रांनो. हम्म बघू शकता मित्रांनो, ही आहे दहा नंबरची फाईल. किती? दहा नंबरची पी एच डी फाईल तुम्हाला भेटणार मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो काय काय यूज केले काय काय नाही मी. हम्म हा परचेस का मित्रांनो डाटा मिनी, पण हा तुम्हाला फ्री देतो तुम्हाला, एकदम फ्री तुम्हाला येत आहे. तुम्ही याच्यामधलं काय यूज करता ते तुमच्या तुमच्या इच्छेवर मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. तेव्हा मित्रांनो हम्म एकदम भारी प्रकारचे, एकदम भारी आटके, लेटेस्ट लेटेस्ट नाही म्हणते ना, पण तुम्ही म्हणू शकता तुमच्या हिशोबाने. हे पहा, बॅकग्राऊंड तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो, तुम्हाला पी एन जी तुम्हाला भेटणार मित्रांनो. बघू शकता मित्रांनो. हा लवकरच तुम्हाला तुम्हाला बोललो तुम्ही दोन जी बी डाटा तुम्हाला फ्री देणार मित्रांनो, पण तो डाटा लवकरच तुमच्या यूट्यूबला आपल्या चॅनलला येणार लवकर मित्रांनो. पण मी वाट बघतोय कसली, पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला एक तारखेला तुम्हाला तो डाटा तुम्हाला फ्री देणार, पण ते कोण देणार आहे हे अजून डिक्लेअर केलेलं नाही मित्रांनो. कमेंट अजून आले नाही मित्रांनो, कमेंट करा त्या चॅनलला आपल्या.
तुम्हाला तो एक जी बी डाटा मला दिलेला आहे मी मित्रांनो, त्या डाटावर जास्त जास्त कमेंट राहील मिस you date, त्याच्यावर तुम्हाला डाटा दोन जी बी डाटा तुम्हाला फ्री भेटणार आहे. आजपर्यंत तुम्हाला कोणी दिला नाही मित्रांनो तो डाटा तुम्हाला तुमचा भाऊ तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मित्रांनो भेटणार. मित्रांनो बघू शकता मित्रांनो एकदम आटके. हम्म आता तुम्ही हा फोटो सुद्धा तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो. हम्म आता हे एकदम जुना आलेलं आहे, पण तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता मित्रांनो तुम्ही एकदम हम्म एकदम भारी प्रकारचे तुम्हाला मटेरियल तुम्हाला दिलं मित्रांनो, बघू शकता एकदम, बघू शकता एकदम. हम्म हे पहा बघू शकता एकदम. हे तुम्हाला मी पी डी पासून दाखवलेस, पण काय असतं माहिती आहे मित्रांनो, माझा पीस आहे थोडासा कमी रॅमचा आहे, मग तुम्हाला काय दाखवू शकत नाही मित्रांनो मी, तर बघू शकता तुम्ही एकदम. हम्म हे पहा तुम्ही चेंज करा मित्रांनो एकदम भारी. तुम्हाला याच्यामध्ये वाटलं तुम्हाला वाटलं कधी एकदम तुम्ही काही नाव चेंज करा, काही चेंज, नाव तुम्हाला चेंज करा लागा मित्रांनो, नाव चेंज करा, फॉन्ट चेंज करा, तुम्हाला जे पडे तुम्ही त्याच्यामध्ये चेंज करू शकता. तुम्हाला वाटलं तुम्ही दुसऱ्या प्रकार तुम्ही हा डेमो तुम्ही तयार करू शकता मित्रांनो. मी काही पत्रिका असेच बनवणार मित्रांनो, इकडची काही पी एच डी काय तिकडची पी एच डी फाईल घेऊन सण पत्रिका तयार होतो मित्रांनो. असं काही राहत नाही, काही आपल्या मनात सुद्धा बनावं लागतं मित्रांनो. हम्म तर बघू शकता मित्रांनो. हम्म हे पहा आता हे स्लोगन टाकला मित्रांनो, हे तुम्ही बी टाकू शकता. तुम्हाला वाटलं कधी स्लोगन तुम्हाला पाहिजे तुम्ही दुसऱ्या पत्रिका सुद्धा टाकू शकता मित्रांनो तुम्ही. हम्म हा फोटो तुम्ही सुद्धा चेंज करू शकता मित्रांनो. एवढं भारी प्रकार तुम्हाला मटेरियल तुम्हाला भेटा मित्रांनो, एकदम भारी प्रकारचं. आता तुम्ही सागर सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. हम्म हे बी तुम्ही चेंज करू शकता बा. फक्त फॉन्ट तुम्ही चेंज करायचा, फॉन्ट नाही हा फक्त मी कॅलिग्राफी केली मित्रांनो. फक्त हे मागचं जे बॅकग्राऊंड आहे तुम्हाला नावाच्या वरचं जे टेक्स्ट येतो तुम्हाला तुम्हाला करता येईल मित्रांनो तुम्हाला. हम्म बघू शकता मित्रांनो एकदम भारी तुम्हाला. हे पहा मित्रांनो कसं असतं माहिती का, एकदम भारी प्रकारचे तुम्हाला भेटणार मित्रांनो. हा हे तुम्ही टीप बी टाकू शकता मित्रांनो. हम्म हे बी तुम्हाला मी दिलेले आहे, बघू शकता मित्रांनो एकदम भारी. हम्म कसं असं मित्रांनो एकदम भारी प्रकार तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला देतो मित्रांनो. पण तुम्ही लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आपला जास्त जास्त मित्रांनो सांगा आपला भाऊ नाही भाऊ आपला भाऊ तुमचा तुमचाच भाऊ तुमचा एकदम खानदेशी भाऊ तुम्हाला घेऊन आला एकदम भाऊ. हम्म बघू शकता मित्रांनो तुम्ही एकदम. हम्म बघू शकता एकदम. हे पहा हे आकाश नाव तुम्ही चेंज करू शकता, आरती नाव तुम्ही चेंज करू शकता. हम्म बघू शकता मित्रांनो एकदम तुम्ही. हम्म कसं असतं मित्रांनो, व्हिडिओ एकदम मोठा बनवता येईल मला, पण मी का बनवते, आजकाल कोण जास्त व्हिडिओ मोठा कोणी करता मित्रांनो, कोणी बघत नाही, त्याच्यामुळे तुमचा एकदम शॉर्टकट प्रकार तुम्हाला व्हिडिओ बनवतो मित्रांनो एकदम, म्हणजे तुम्हाला लगेच समजायला पाहिजे काय देतो तुमचा भाऊ, काय देत नाही तुम्हाला. हम्म तर बघू शकता मित्रांनो, हे बघ एकदम भारी प्रकारचे तुम्हाला दिला एकदम मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बघू शकता एकदम, हे बा हे बा बघू शकता एकदम. हम्म लवकरच तुम्हाला पी एल पी फाईलचं तुम्हाला मटेरियल सुद्धा भेटणार आहे, तर लवकरच तुम्हाला लॉन्चिंग करणार आहे मित्रांनो. हा आहे आपला पार्ट टू, पार्ट एक वन झालेला आहे, आपला पार्ट टू आता आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आठ प्रकारचे तुम्हाला पार्ट भेटणार मित्रांनो. ते पार्ट एकदम भारी प्रकारचे, एकदम टॉप टेन तुम्हाला डायरेक्ट पत्रिका तुम्हाला भेटणार मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला हा न सॉरी मित्रांनो, हा काही तुम्हाला बॅकग्राऊंडचा काही आवाज येत असेल तुम्हाला मित्रांनो, त्याच्यामुळे तुमची माफी मागतो मी, सॉरी मित्रांनो. बघू शकता मित्रांनो एकदम मित्रांनो, हे बा हे बा बुद्धांचा मी हा फोटो घेतलेला आहे, पी एन जी फाईल घेतलेली आहे. हम्म बघू शकता मित्रांनो कसं असं मित्रांनो. हम्म बघू शकता तुम्ही एकदम, हे पहा आता मी ते हे बॅनर हे बॅनर तुम्ही लावू शकता मित्रांनो. आजकाल ट्रेंड चालू सध्या मार्केटमध्ये, सर आम्हाला बॅनर बनवायचं आहे, आमचं एक कार्यालय आहे, ते कार्यालयाच्या बाजूला आम्हाला फोटो लावायचा किंवा बॅनर माझं, तुम्ही काय करू शकता मित्रांनो, एकदम शॉर्टकट प्रकार तुम्ही एकदम दोन मिनिटात नाही, फक्त दहाच मिनिटामध्ये तुमचं बॅनर होऊ शकतं मित्रांनो. फक्त हा कपलचा तुम्ही फोटो चेंज करायचा, तुम्हाला तिथे काय वाटलं ते दोन प्रकार तुमचे दोन असता बरोबर, जाधव चौधरी तुम्ही हे बी तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो. तुम्ही हे बी तुम्ही आडनाव तुम्ही चेंज करू शकता, मुलीचं नाव तुम्ही बी चेंज करू शकता. एकदम शॉर्टकट प्रकार तुम्हाला डायरेक्ट पत्रिका तयार होऊ शकते. तुम्हाला हेच पत्रिका तुम्हाला कमीत कमी तीनशे चारशे एकदम शॉर्टकट प्रकार तुम्हाला एकदम तुम्हाला बॅनर दिला मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. हम्म हम्म बघू शकता मित्रांनो. हम्म हे तुम्हाला माझ्याकडनं तुम्हाला एक पत्रिका तुम्हाला फ्री दिली मित्रांनो, बघू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला भरपूर प्रकारे तुम्हाला पत्रिका तुम्हाला भेटणार मित्रांनो, बघू शकता एकदम हटके एकदम युनिक केलेलं मित्रांनो मी. हम्म तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. असं आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल आहे shauryamultimedia. याच्यामध्ये चारशे स्टेपमध्ये तुम्हाला पासवर्ड भेटणार आहे. परत एक वेळ सांगतो, चारशे स्टेपमध्ये पासवर्ड भेटणार आहे. व्हिडिओ कोणी स्किप करू नका मित्रांनो. Thank you, धन्यवाद.